भावा बहिणीच्या प्रेमाच्या नात्याचा सण आज देशभरात होणार साजरा. घरोघरी होणार रक्षाबंधन. सीमेवरील जवानांना सुद्धा बहिणींनी बांधल्या राख्या. रक्षाबंधनाला भावाकडून बहिणीला जीवनदानाची अनोखी भेट. मुलुंडच्या फोर्टिस हॉस्पिटलमध्ये यकृत दान करत वाचवले बहिणीचे प्राण. गुजरातच्या भावा बहिणीचं अनोखं रक्षाबंधन. उज्ज्वला योजनेमधील बहिणींनी केंद्र सरकारची मोठी भेट. घरगुती गॅसचे दर वाढणार नाहीत. केंद्र सरकारकडून बारा हजार साठ कोटी रुपये मंजूर. केंद्रीय मंत्रिमंडळात निर्णय. मुंबईमधल्या कोळीवाड्यामध्ये नारळी पौर्णिमेचा उत्साह. पारंपरिक वेशभूषा करत कोळी महिलांचं नृत्य. आदित्य ठाकरे यांनी सुद्धा धरला ठेका. नारळी पौर्णिमेनिमित्त वरळीमध्ये एकनाथ शिंदे आणि आदित्य ठाकरे एकाच वेळी आमने सामने. आदित्य ठाकरेंनी दिली खुन्नस. दोन्ही बाजूंनी जोरदार घोषणाबाजी. कार्यकर्त्यांना आवरताना पोलिसांची मात्र दमछाक. मुंबई बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंची युती. उत्कर्ष पॅनलमध्ये ठाकरेंची शिवसेना एकोणीस तर मनसे दोन जागी लढणार. अठरा ऑगस्टला मतदान. राहुल गांधींनी बोलावलेल्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंना शेवटच्या रांगेत बसवलं. दिल्लीमध्ये ठाकरेंना काय स्थान हे कळालं. मुख्यमंत्री फडणवीसांचा टोला. तर स्क्रीनच्या त्रासामुळे उद्धव ठाकरे मागे, राऊतांचं स्पष्टीकरण. पुण्यातल्या वृक्षतोडीच्या मुद्द्यावरून उपमुख्यमंत्री अजित पवारांचा संताप. कुठून पुण्याचा पालकमंत्री झालो असं वक्तव्य. जो उठतो तो उपदेश करत असल्याचीही व्यक्त केली खंत. Pune जिल्ह्यामध्ये नव्यानं तीन महापालिका कराव्या लागणार. उपमुख्यमंत्री अजित पवारांचं मोठं विधान. चाकण आणि हिंजवडीमध्ये महापालिका होणार, अजितदादांची माहिती. Nashik च्या बिऱ्हाड आंदोलनाला एक महिना पूर्ण होईल. एका महिन्यानंतर सुद्धा न्याय न मिळाल्यामुळे आदिवासी आंदोलक आक्रमक होण्याची शक्यता. अनंत चतुर्दशीची सार्वजनिक सुट्टी गौरी विसर्जनाच्या दिवशी देण्याच्या निर्णयावर मुंबई गणेशोत्सव समन्वय समिती नाराज. अनंत चतुर्दशीची सुट्टी पूर्ववत करण्याची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. Pune ते Nagpur दरम्यान उद्यापासून धावणार वंदे भारत एक्सप्रेस. उद्घाटनाआधीच वाद सुरू. वेळ आणि तिकीट दरांवर नाराजी. वाल्मिक कराड समर्थकांच्या गुंडगिरीचा आणखी एक व्हिडिओ समोर. दमदाटी करत तरुणाला माफी मागायला लावल्याचा व्हिडिओ व्हायरल. अण्णाच्या विरोधात कुठलीही पोस्ट करायची नाही अशी दिली धमकी.
भाजपाचे नवे राष्ट्रीय अध्यक्ष असणार तरुण. पक्षाने पिढीतील बदलाची दिली संघाला माहिती. निवड कधी होणार याची उत्सुकता. मोदी मतांची चोरी करून पंतप्रधान झाले. बंगळुरूतील फ्रीडम पार्कमध्ये आयोजित मतदार रॅलीमध्ये राहुल गांधींचं वक्तव्य. मत चोरी प्रकरणी निवडणूक आयोगाविरोधात कर्नाटकात निषेध मोर्चा. डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ घोषणेनंतर अमेरिकन कंपन्यांनी रोखल्या भारताच्या ऑर्डर्स. कापड निर्यातदारांना सुद्धा शिपमेंट थांबवण्याची विनंती. वस्त्रोद्योग कंपन्यांची चिंता वाढली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात फोनवर चर्चा. भारत अमेरिका तणावाच्या पार्श्वभूमीवर या चर्चेला विशेष महत्त्व. सलमान खानला शोमध्ये बोलवल्यामुळे कपिल शर्माच्या कॅनडामधल्या कॅफेवर फायरिंग. सलमान खान सोबत जो काम करेल त्याला ए के फोर्टी सेव्हननं मारून टाकू. लॉरेन्स बिश्नोई टोळीची कपिल शर्माला धमकी. उत्तर प्रदेश, बिहार आणि हिमाचल प्रदेशात पाऊस आणि पूरस्थितीमुळे पावसानं जनजीवन विस्कळीत. शेकडो गावांचा संपर्क तुटला. अनेक ठिकाणी शाळा बंद. सात महिन्यामध्ये सोन्याची किंमत सव्वीस टक्क्यांनी वाढली. जानेवारी ते जुलै दरम्यान सोन्याच्या किमतीत वाढ. व्यापार युद्धामुळे सोनं महागलं.